उन्हाळी वाळवणीच्या पदार्थामध्ये आज इथे आपण पांढरा शुभ्र तुरटी न वापरता हा बटाट्याचा कीस कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. इथे तुम्ही या बटाट्याचा कीस बघू शकता, तळल्यावर देखील अगदी पांढरा शुभ्र असा कीस बनून तयार होतो. आता हा कीस तयार करत असताना आपण तुरटीचा वापर केलेला नाही आणि हा कीस काळा पडू नये म्हणून काय काळजी घ्यायची आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सविस्तर पाहायला मिळणार आहे. तर कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. बरेच वेळा बटाट्याचा कीस तयार करत असताना तो काळपट पडला जातो किंवा तो एकसारखा तयार होत नाही. तर आज इथे आपण तुरटी वगैरे न वापरता हा कीस अगदी पांढरा शुभ्र कसा तयार करून घेता येईल हे पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता बटाट्याचा कीस तयार करून झाल्यानंतर तळल्यानंतरचं तुम्हाला मी इथे टेक्स्चर दाखवत आहे. अगदी मस्त खुसखुशीत आणि मस्त फुललेला पांढरा शुभ्र असा बटाट्याचा कीस आपला बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही याचा आवाज देखील ऐकू शकता. आता असाच कीस तयार करण्यासाठी सुरुवातीला इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता या प्रकारचे बटाटे मी हा कीस करण्यासाठी तयार केलेले आहेत. तर मार्केटमध्ये लाल रंगाचे बटाटे देखील चिप्स आणि Vefars तयार करण्यासाठी अवेलेबल असतात. ते बटाटे देखील तुम्ही कीस किंवा वेफर तयार करण्यासाठी घेऊ शकता. जे लाल रंगाचे बटाटे असतात त्यामध्ये स्टार्च कमी असतं, त्यामुळे शक्यतो तो बनवलेला कीस किंवा Vefars हे काळपट किंवा पिवळट पडले जात नाहीत. आता इथे आपण जे आपल्याकडे नॉर्मल बटाटे अवेलेबल असतात त्यापासूनच हा बटाट्याचा कीस कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. बटाटे सुरुवातीला आपण स्वच्छ धुवून त्यानंतर त्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे काळे पडू नये म्हणून आपण सुरुवातीला ते पाण्यात घालून ठेवलेले होते. त्यानंतर अशा प्रकारे मोठ्या किसणीचा वापर करून या पद्धतीने बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा कीस तयार करण्यासाठी आपण मोठ्या किसणीचा वापर केलेला आहे, कारण मोठ्या किसणीवर बटाटे किसून घेतले की त्याचे लच्छे छान लांब लांब आणि जाडसर तयार होतात. आणि बारीक किसणीचा वापर करून जर आपण कीस तयार केला आणि तो वाळवून घेतल्यानंतर तळायला गेलो तर तो करपण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे शक्यतो मोठ्या किसणीचा वापर करून हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता किसून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे लांब लांब याचे लच्छे तयार झालेले आहेत. याच प्रकारे आता आपण सगळे बटाटे किसून घेणार आहोत. इथे बटाटा किसून घेताना तुम्ही पाहिलं असेल की बटाटा फक्त वरच्या साईडनी खालच्या साईडला प्रेस करून परत तो उचलून वरच्या साईडला ठेवून मग या पद्धतीने किसून घेतलेला आहे. म्हणजे ह्याचे छान लांब लांब असे लच्छे तयार होतात. जर आपण सारखं वर खाली करून हा बटाटा किसून घेतला की याचा चुरा तयार होतो, त्यामुळे शक्यतो या प्रकारे बटाटा किसून घ्यायचा आहे. आता सगळे बटाटे किसून झाल्यानंतर आपल्याला ते 5 ते 6 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यामधलं पूर्ण सफेद पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला हे बटाटे धुवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता हे बटाट्याचं पाणी धुवून घेतल्यानंतर अगदी पिवळसर झालेलं आहे, म्हणजेच यामध्ये जे स्टार्च आहे त्यामुळे बटाटा काळपट पडला जातो. म्हणून हा स्टार्च आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे, तरच बटाट्याचा कीस हा अगदी पांढरा शुभ्र तयार होतो. तर इथे तुम्ही पाहिलं असेल की 5 ते 6 वेळा पाण्यातून धुवून घेतल्यानंतर अगदी हे पाणी स्वच्छ आणि नितळ असं तयार झालेलं आहे. इथपर्यंत बटाट्याचा कीस आपल्याला हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. आता कीस धुवून घेतल्यानंतर आपण एका चाळणीवर तो गाळून घेऊया आणि यामधलं पाणी निथळून काढायचं आहे. आता इथे पाणी निथळून काढत असतानाच आपल्याला गॅसवर एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्येच एक चमचाभर मीठ घालायचं आहे. तर जास्त मीठ न घालता फक्त चमचाभरच मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हा कीस बुडेल इतकं पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाणी गरम करायला ठेवल्यानंतर लगेचच यामध्ये कीस घालून न घेता पाणी थोडं गरम झालं की मग यामध्ये हा कीस घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो अगदी व्यवस्थित शिजला जातो आणि एकसारखा शिजला जातो. इथे आपल्याला हा कीस उकळवून वगैरे घ्यायचा नाही, तर एक 5 मिनिटं आपल्याला मोठ्या आचेवरच या पाण्यासोबत हा कीस शिजवून घ्यायचा आहे. तर जवळजवळ आपल्याला 70 ते 80% हा कीस शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता हळूहळू हा कीस ट्रान्सपरंट व्हायला लागतो आणि अशा पद्धतीने आपण हातावर घेऊन तोडून पाहिला तर हा तुकडा आपल्याला अगदी नरम लागलेला आहे. म्हणजेच हा कीस आता आपण या पाण्यातून काढून एका चाळणीवर परत निथळून घेणार आहोत. पूर्णपणे आपल्याला बटाटा न शिजवून घेता 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला निथळून काढायचं आहे. अशा प्रकारे आता हा कीस आपण शिजवून घेतला म्हणजे यामध्ये आपल्याला तुरटी वगैरे देखील घालायची गरज लागत नाही, कारण सुरुवातीला आपण हा कीस धुवून देखील घेतलेला आहे, यामधलं पूर्णपणे स्टार्च काढून टाकलेला आहे, त्यामुळे हा कीस काळपट पडला जात नाही. आता यामधलं पूर्णपणे पाणी निथळून घेतलं की एखाद्या कॉटनच्या कपड्यावर आपल्याला तो या पद्धतीने पसरवून घालायचा आहे. आता हा कीस तुम्ही उन्हात देखील वाळवू शकता किंवा फॅन खाली देखील वाळवून घेऊ शकता. शक्यतो कॉटनच्या कपड्यावर हा कीस वाळवून घेत असताना अगदी पातळ अशी लेअर याची पसरवून घ्यायची आहे, म्हणजे कीस लवकर सुकला जातो किंवा वाळला जातो. तर इथे पूर्णपणे एक दिवस हा कीस मी फॅन खालीच वाळवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा तास फक्त उन्हामध्ये वाळवून घेतला होता, म्हणजे तो वर्षभर टिकला जातो आणि खराब होत नाही. तर इथे वाळवून घेतल्यानंतरचं पण टेक्स्चर तुम्ही बघू शकता, कुठेही हा कीस आपला काळपट पडलेला नाही आणि एकसारख्या रंगावर वाळून तयार झालेला आहे. आता मध्यम आचेवर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मंद आचेवर गॅस ठेवून हा कीस आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा कीस तळून घेत असताना सुरुवातीला आपण तेल चांगलं तापवून घेतलं आणि नंतर गॅस मंद आचेवर ठेवला की कीस हा एकसारखा तळला जातो आणि कुठेही करपला जात नाही. जर आपण गॅस अगदी मोठ्या आचेवर ठेवला तर कीस घातल्यानंतर तो लगेचच करपला जातो. इथे मी या पद्धतीने हा कीस तळून घेतलेला आहे. तुम्ही जाळीचा वापर करून देखील हा कीस जाळीमध्ये ठेवून तळून घेऊ शकता. म्हणजे एखाद्या वेळेस जर तेल जास्त तापलेलं असलं तरी देखील जाळीच्या सहाय्याने आपण तो पटकन बाहेर काढू शकतो. ज्या पद्धतीने आपण पोहे तळून घेतो त्याच प्रकारे जाळीचा वापर करून तुम्ही हा कीस देखील तळून घेऊ शकता. अशा प्रकारे आज आपण तुरटी न वापरता पांढरा शुभ्र बटाट्याचा कीस कसा तयार करायचा ते पाहिलेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.